बऱ्याच जणांना वातावरण चेंज झालं किंवा थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये लगेच इन्फेक्शन होतं. सो जेव्हा पण असे व्हायरल इन्फेक्शन्स होतात तेव्हा बरेच जण लगेच डॉक्टरकडे जातात आणि मग डॉक्टर काय करतात, अँटीबायोटिक प्रिस्क्राईब करतात. सो बघा, बऱ्याच व्हायरलच्या केसेसमध्ये किंवा जेव्हा व्हायरल इन्फेक्शन असतं तेव्हा लगेच अँटीबायोटिक घेण्याची गरज नसते. इनफॅक्ट अँटीबायोटिक घेतलं तर इन्फेक्शन लवकर कमीसुद्धा होत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की माझे सिम्पटम्स कमी झाले, पण जे काही ॲक्च्युअल इन्फेक्शन असतं ते जाण्यासाठी वेळ लागतोच. पण सतत अँटीबायोटिक घेतल्यामुळे बॉडीची इम्युनिटी कमी होते आणि तुम्हाला अँटीबायोटिक रेझिस्टन्सचा सुद्धा त्रास होऊ शकतो. सो बऱ्याच वेळा जे इन्फेक्शन्स होतात ते व्हायरल इन्फेक्शन्स असतात. जर इन्फेक्शन खूप जास्त दिवस चाललं, ताप खूप जास्त दिवस येत असेल तर कधी कधी मग ते इन्फेक्शन बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये कन्वर्ट होतं. तर अशा वेळेला अँटीबायोटिक्स घेतले तर चालतात, पण युजली ते एक आठवड्यानंतर घेतले पाहिजेत आणि जेवढं होईल तेवढे अँटीबायोटिक्स घेणं टाळलं पाहिजे. सो मग अँटीबायोटिक्स नाही घ्यायचे किंवा काही मेडिसिन्स नाही घ्यायचे, मग काय करायचं? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे असं एक नॅचरल ड्रिंक जे तुम्ही घरी बनवू शकता, जेणेकरून तुमचं व्हायरल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन लवकर कमी होण्यासाठी मदत होईल आणि तुम्हाला कुठलेही अँटीबायोटिक घेण्याची गरज नाही लागणार. सो तुम्हाला सुद्धा सतत व्हायरल इन्फेक्शन्स होत असतील किंवा तुम्ही सतत आजारी पडत असाल, ताप, सर्दी, खोकला असे त्रास होत असतील तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीच ट्री क्लिनिक पुण्याची फाउंडर आहे. बघा, बऱ्याच जणांना सवय असते की जेव्हा पण इन्फेक्शन होतं लगेच मेडिसिन्स खाणं, पण लगेच मेडिसिन जे तुम्ही खाता ते ॲक्च्युली तुमच्या शरीरासाठी हानिकारक असू शकतं. जेव्हा पण इन्फेक्शन होतं तेव्हा सर्वात प्रथम आपली बॉडी जी आहे ती फाईट करायला सुरुवात करते, पण जेव्हा तुम्ही मेडिसिन घेता तेव्हा बॉडीचा जो फायटिंग मेकॅनिझम आहे तो बंद होऊन जातो आणि म्हणून काय होतं, तुमची इम्युनिटी जी आहे ती वीक होऊ शकते. म्हणून जेवढं होईल तेवढं तुम्ही अँटीबायोटिक्स किंवा कुठलेही मेडिसिन्स घेणं टाळलं पाहिजे. जे नॅचरली बॉडी हील करते त्यासाठी वेळ दिला पाहिजे. पण कधी कधी काय होतं, लक्षणं खूप जास्त असतात आणि तुम्ही ती सहन करू शकत नाही. मग अशा वेळेला तुम्ही हे काही एक नॅचरल जे अँटीबायोटिक ड्रिंक आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला ह्या काही गोष्टी लागणार आहेत. तर पहिलं आहे तीन लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर दुसरा आहे एक अख्खा लिंबू, तिसरा आहे अर्धा चमचा हळद पावडर, चौथा आहे एक चिमूटभर काळं मिरी, नंतर पाचवा आहे मध आणि सहावं जे आहे ते म्हणजे अर्धा लिटर पाणी, म्हणजे पाचशे एम एल पाणी तुम्हाला लागणार आहे. तर हे सगळे पाचही पदार्थ आहेत ते तुम्हाला अर्धा लिटर पाणी म्हणजे पाचशे एम एल पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि मिक्सरमध्ये ब्लेंड करायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा की लिंबू जेव्हा पण तुम्ही घेता तेव्हा अख्खा लिंबू घ्यायचा आहे, लिंबाचा रस नाही, कारण लिंबाचं जे साल आहे त्याच्यामध्ये खूप औषधी गुणधर्म असतात आणि इन्फेक्शन लवकर कमी करण्यासाठी मदत करतात. सो या सगळ्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या का घ्यायच्यात? पहिलं तर लसूण, लसणामध्ये अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. त्यानंतर जो लिंबू आहे, लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि लिंबाच्या सालीमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त असतं. व्हिटॅमिन सी हे आपल्या इम्युन सिस्टमला व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं त्याला फाईट करण्यासाठी मदत करत असतं आणि व्हिटॅमिन सीमुळे आपली इम्युनिटीसुद्धा खूप स्ट्रॉंग होते.
त्यानंतर हळद जे आहे, हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, म्हणजे शरीरामध्ये सूज आलेली असते किंवा जो कफ जमा झालेला असतो तो बाहेर फेकण्यासाठी मदत होते. त्यानंतर जे काही काळं मिरी आहे, काळं मिरी बघा, जे हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा कंपाऊंड असतो त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी किंवा हळदीचे जास्तीत जास्त फायदे आपल्याला झाले पाहिजेत त्यासाठी काळं मिरी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर मध, मधामध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात आणि ते घशासाठी खूप सुदिंग असतं. म्हणजे जेव्हा आपण घसामध्ये दुखतं, घशामध्ये खवखव होते तर ती कमी करण्यासाठी मधाची मदत होते. तर हे सगळे पदार्थ जसं मी सांगितलं अर्धा लिटर पाण्यामध्ये टाकून तुम्हाला मिक्सरमध्ये चांगले ब्लेंड करायचे आहेत आणि त्याचा एक ड्रिंक बनवायचं आहे. आणि हे ड्रिंक गाळून तुम्हाला मग दिवसभरातून तीन वेळा घ्यायचे. तुम्ही दोन दोन चमचे दिवसभरातून तीन वेळा घेऊ शकता. सो जेव्हा तुम्ही हे ड्रिंक घेता तेव्हा तुमची लक्षणंसुद्धा लवकर कमी होतात आणि शरीरामधलं इन्फेक्शनसुद्धा लवकर कमी होण्यासाठी मदत होते. आणि ह्या ड्रिंकसोबतच तुम्ही दोन सप्लिमेंट्स घेऊ शकता आणि ते म्हणजे झिंक सप्लिमेंट आणि दुसरं आहे vitamin D three supplement. So zinc हे आपल्या इम्युनिटीसाठी खूप महत्त्वाचं असं पोषक तत्व आहे. झिंकमुळे काय होतं, इन्फेक्शन लवकर कंट्रोलमध्ये होतं आणि तुमची इम्युनिटी वाढते. आणि vitamin D three, vitamin D थ्रीसुद्धा आपल्या इम्युन सिस्टीमसाठी खूपच महत्त्वाचं व्हिटॅमिन आहे. सो व्हिटॅमिन डी थ्रीमुळे सुद्धा इन्फेक्शन्स लवकर कमी होतात. जे काही व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन्स असतात ते बॉडीमधनं लवकर कमी होतात आणि त्यासोबतच शरीरातली सूज कमी होते आणि ओव्हरऑल इम्युनिटीसुद्धा वाढते. तर त्यामुळे मी रेकमेंड करेन तुम्ही अँटीबायोटिक्स घेण्यापेक्षा किंवा दुसरे कुठलेही मेडिसिन्स घेण्यापेक्षा हे सप्लिमेंट्स घ्या आणि त्यासोबत अँटीव्हायरल किंवा अँटीबॅक्टेरियल ड्रिंक मी तुम्हाला सांगितलं हे तुम्ही घेऊ शकता. ह्या ड्रिंकची रेसिपी मी कॅप्शनमध्ये सुद्धा लिहिली आहे, ती सुद्धा तुम्ही वाचू शकता. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.